केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर, जळगाव जामोद येथे पर्यावरण दिन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व टेलिस्कोप उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. सहकार विद्या मंदिर, जळगाव जामोद येथे 5 जून रोजी पर्यावरण दिन, 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच शाळेत नव्याने आणलेल्या टेलिस्कोपचे उद्घाटन अशा त्रिसूत्री कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण व जनजागृती उपक्रमाने झाली. विद्यार्थ्यांनी हरित भारतासाठी हिरवे पाऊल या संकल्पनेवर आधारित शाळेत विविध उपक्रम घेतले व शाळेतील परिसरात झाडे लावून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. शाळेचा विद्यार्थी साई इंगडे याने IIT JEE ॲडव्हान्समध्ये 506 क्रमांक पटकावल्याबद्दल त्याचे व त्याच्या पालकांचे सुद्धा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यानंतर 10वी व 12वीच्या परीक्षांमध्ये उत्तम यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर किशोरजी केला सर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते व डॉक्टर सो स्वाती केला मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या. तसेच शाळेचे प्राचार्य आदरणीय विनायक उमाळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विनोदजी ईश्वरे, सहकार विद्या मंदिर वरवट बकालचे प्राचार्य राजेशजी लोहिया, पर्यवेक्षिका मनीषा म्हसाळ आणि अरुणा व्यवहारे उपस्थित होते. या सर्वांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.